या अंशतः अनुदानित विनाअनुदानित कर्मचाऱ्यावर खूप अन्याय केला गेले 25.
जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शिक्षकांचे भीक मांगो आंदोलन. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना 1 जानेवारी 2024 पासून विना अट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करण्यासाठी शासनाचा निषेध म्हणून दिनांक 26 जुलै 2024 रोजी भीक मांगो आंदोलन करण्यात आले. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना 1 जानेवारी 2024 पासून विना अट शैक्षणिक वर्ष 2023-24च्या संच मान्यतेनुसार प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करावा ही सर्व विनाअनुदानित, अंशतः अनुदानित संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींच्या वतीने विनंती करत जिल्हा परिषद बीड ते जिल्हाधिकारी कार्यालय पर्यंत भीक मांगो आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक वृंद उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
या अंशतः अनुदानित विनाअनुदानित कर्मचाऱ्यावर खूप अन्याय केला गेले 25 वर्ष झालं, परंतु आता अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही जनजागृती आणि शासनाला एकदाचा निर्वाणीचा संदेश देणार आहोत की जर का येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आपण आमच्या टप्पावाढीचा निर्णय नाही घेतला तर पुढच्या काळामध्ये जे काही उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल, आत्मदहन कुणी करीन, आत्महत्या करीन, याला सर्वस्वी हे शासन जबाबदार राहणार आहे.
आज काय आंदोलन केलंय, कशा पद्धतीने, किती लोक सहभागी झाले?
आज आम्ही बीड जिल्ह्यातून जवळपास हजारेक लोक इथं जमा झालेलो आहोत. भीक मागो आंदोलन चालू आहे. शासनाला या भिकेच्या माध्यमातून आमची अवस्था शासनापुढे आमच्या भावना मांडणार आहोत आणि जो काही निधी जमा होणार आहे तो शासनाच्या मुख्यमंत्री साहेबाच्या तिजोरीमध्ये तो जमा करणार आहोत.
आज विनाअनुदानित शिक्षकांची आणि सरकार कशा पद्धतीने वागते, तुमच्यावरती आज भीक मागण्याची काय वेळ आहे?
या संस्थेच्या शाळा, ज्या शाळा आहेत त्या शाळामध्ये जवळपास 15 ते 20 वर्ष विनावेतन काम करण्याची वेळ या शिक्षकावर आलेली आहे. दुसरीकडे जर पाहिलं आपण तर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे शिक्षक नियुक्त केले जातात आणि त्याचप्रमाणे हे शिक्षकसुद्धा अध्यापनाचं काम करतात. एकीकडं 100% पगार त्या शिक्षकांना द्यायचा आणि दुसरीकडे जिल्हा परिषद सारख्या जे शिक्षक आहेत त्यांना 100% पगार देऊन संस्थेवरले जे शिक्षक आहेत त्यांना विनावेतन काम, वेठबिगारासारखं काम करून घेण्याचं हे शासन अशा प्रकारचं जे काम करत आहे ते अन्यायकारक आहे. आजवर लाखो आंदोलने झाली, हजारो आंदोलने झाली, परंतु योग्य तो न्याय देण्याचं काम कुठल्याही सरकारनं आजपर्यंत केलेलं नाही. वेळोवेळी जे जे काही सरकार बदललं त्यावेळेस अर्थमंत्री असतील, आम्हाला आमचा जो रोष आहे तो खरा अर्थमंत्री आणि त्या त्या सरकार आहे त्या सरकारवर आहे. प्रत्येक वेळेस जे
कोण म्हणताय देत नाही? अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
प्रचलितनुसार अनुदान, प्रचलितनुसार अनुदान.
100% अनुदान, 100% अनुदान. मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, वित्त मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, 100% अनुदान. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. 100% अनुदान, 100% अनुदान.
अरे आवाज दो, अरे आवाज दो.